नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघत राहा. मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आज असं OE ची टेस्ट आणि मी विसरलेलं आहे. आज आता 25 तारीख, सो मंगळवार, तुम्ही विसरलेलं आहे. तर आता माझ्याकडे फक्त कॉलेजकडे 8:30 वाजत, म्हणजे 5 मिनटात होऊ शकतात, फक्त 5 मिनटात. आणि 5 मिनटात मला कॉलेजकडे पोहोचवूया. तर बघूया कसं कसं होता. कोणतरी गावला तर बरा होता, लगेच पोहोचवूया. तर चला जाऊया. जाऊ कुठे जाऊलेस? होय, कॉलेजकडे पेपर आहे, वेळ झाला मला. चल. तर मंडळी कॉलेजकडे तर पोचलोय, बरोबर 8:30 झालेले आहेत. तर बघूया आता काय होता, टेस्ट घेणार आहोत का नाही घेणार आहोत तर आपण अजून कन्फर्म नाही आहे, तरी पण आपण जाऊया. चला. इथं का थांबले?
अजून कोणच नाही.
होय, संत्या बिंत्या आलाय म्हणे मी.
दिल्याने काय? ठीक आहे.
कुठल्या वर्गात आहेत?
काय कोण गेले वरती?
चला की मग.
कोण लागूया?
तर मंडळी आता पायऱ्यांचा डोंगर चढाना आमचा आमका वर्ग शोधू हे गावलेले आहेत शुभम आणि. तर आता जाऊया वरती, चला. तर म्हणजे आता नितीनदा आणि महेंद्रदा इलेले आहेत, त्यांच्यासोबत जाऊया. उद्या ह्यांका वर्ग माहीत आहे काय? चला सरासने विचारूया, चला. तर चला त्याच वर्गात जाऊन बसू पाहिजे टॉपला. वरती जे तास चालू आहे बघ तिथे जाऊन बसू पाहिजे. चला. तर मंडळी सर आता गेलेले आहेत वरती, तर चला आम्ही पण जाऊया. हे काही योग टाईम लावते, माका डोंगर चढावं, तर मी चलतोय हळूहळू. हे बघा आत्ता येतात. तर मंडळी ऑलरेडी आम्ही हे लिहून दिलेलो होतो, तरी पण वर्गात आता परत ह्या लिहूक लावली आणि आमका महेंद्र लिहिता सगळेच लिहितात. तर मंडळी 2 पाना लिहून झाली, थोडं ब्रेक घेतलाय. महेंद्र दा अजून लिहितात, हे बघू शकतात कसे लिहितात.
तर मंडळी, एक असाइनमेंट झालेला, क्लास असाइनमेंट बघू शकतात. आणि आता दुसरी लिहूची आहे, हे बघू शकतात, कोरा अजून. मंडळी, अजून अर्धवटच झाला आणि सर इलेले आहेत. तर मंडळी, आता जाऊया बाहेर, चला. तर मंडळी, आता वर्गात आम्ही जाऊन इलो, टेस्ट वगैरे दिलो कॉलेजकडनं. आता आम्ही स्टँडवर जातो हा. तर चला जाऊया. नितीन दा बघा कसा झाला.
परीक्षण काळा झालाय तो.
तर चला, मळण्या काढून. तर चला जाऊया स्टँडवर. तर म्हणजे आता कैलाससोबत मी इलेला असं स्टँडवर. तर स्टँडवर असा आपला हॉटेल. तर मंडळी, आता मी स्टँडवर इलय, थोडा वेळ बसाया आणि आम्हाला जांभऱ्याक जायचा, आपण 4 वाजता जायचा. आज होती टेस्ट 8:30 वाजता, मी विसरलेलं आहे. लवकर लवकर उठलंय, गेलंय, टेस्ट दिलंय आणि आता स्टँडवर इलय कैलासासोबत. कैलासचा ड्रायव्हर हा STमध्ये, त्याच्यासोबत आता भजी बिजी खाले, चाय पिले. तर स्टँडवर थोडा वेळ बसाय आणि मग घराकडे जाऊया आणि संध्याकाळी परत येऊ काय 4 वाजता जांभऱ्याक जाऊ काय नाटक हा. चला. तर मंडळी, स्टँडवर थोडंसं फिरलंय, जरा डेपोत गेलंय, काम एक होतं केलंय आणि आता जाऊया रूमवर आणि मस्त की संध्याकाळी भेटाया तुमका आता 4 वाजता जांभऱ्याक जाताना. तर चला बाय. तर मंडळी, आता वाजलेले आहेत 3:30, तर 4 वाजता आपली जांभरी गाडी आहे, तर आपण जाऊया. आज हा नाटक, नाटक कशाबद्दल हा, बाबी कलिंगण उद्यान हा जांभऱ्यात, त्याच्याबद्दल तो नाटक हा. तर मंडळी, 4:30 आज हयच वाजले, कारण बस झालेली बंद. आता बस दुसरी बदलल्या ना, तर आता जा इले ड्रायव्हर काका, तर जाऊया. चला. हीच गाडी होती आमची, बंद पडली. तर मंडळी, आता आम्ही पोचलेलो असू जांभऱ्यात. एक तासभर लेट झाली या गाडी, कारण जी बेळगावसनं गाडी येताना ती गाडी येऊन बंद पडली Chandgad आत दवाखान्याकडे. तर गाडी चेंज केली आणि दुसरी गाडी घेऊन मग येईल. तर आता जाऊया घराकडे. तर मंडळी, मस्तपैकी चहा वगैरे पिले आणि आता मी इलेला असे जांभरे ग्रामपंचायतकडे, कारण बाबी कलिंगण उद्यान ह्या जांभरे ग्रामपंचायतच्या समोरच बांधलेला हा. तर मंडळी, आता मी घराकडे पोचलेला असे, जेवूया खाऊया, नंतर आपण थोड्या वेळाने जाऊया दशावतारांकडे आणि दशावतार इले का बघूया. तर मंडळी, दशावतार इलेले असत. आणि आज होता कॉलेज आणि आज होती टेस्ट, ती मी विसरलेले आहे. तर टेस्टिंग लवकर लवकर गेले आणि नाटकाचा व्हिडिओ, नाटकाबद्दलचा व्हिडिओ सगळं मी पुढचा पार्ट करणार असे, तर तो नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.